नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
क्रांती चौक पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावरच एका तरुणाला चार जणांनी केलेल्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू झाला आहे. ही घटना रविवारी पहाटे 2:45 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. कल्पेश विजय रुपेकर, राहणार क्रांतीनगर असे मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आली आहे. मृताचे भाऊ अविनाश रुपेकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कल्पेश हा वैभव मालोदेसह इतरांसोबत शनिवारी सायंकाळी त्रिमूर्ती वाईन शॉपजवळ चुलत भावाला दिसला, पण त्याला चुलत भावाने घरी जाण्यास सांगितले. स्वतः कल्पेशची दुचाकी याच ठिकाणी सोडून आरोपींसोबत संसारनगरमध्ये आला. क्रांती चौक पोलीस ठाण्याला रात्री 1:30च्या सुमारास काही तरुण संसारनगर भागात गोंधळ घालत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी धाव घेतली, पण तिथे कोणीही आढळलं नाही. त्यानंतर काही वेळाने पुन्हा डायल 112वर कॉल आला. त्यात तरुण शिवीगाळ करत असल्याचं सांगितलं. पोलीस पुन्हा घटनास्थळी गेले आणि कल्पेशसह इतरांना ठाण्यात आणलं. त्यांना समज देऊन माफीनामा लिहून घेत पहाटे 3:45 वाजण्याच्या सुमारास सोडून देण्यात आलं, असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. हे तरुण पोलीस ठाण्याच्या बाहेर गेल्यानंतर काही वेळाने सोबतच्या तरुणांनी कल्पेशला घाटी रुग्णालयात दाखल केलं. या दरम्यान नेमकं काय घडलं याचा तपास सुरू आहे. बौद्ध विहाराजवळील रस्त्यावर कल्पेश, वैभव मालोदे आणि त्याचे 4-5 मित्र बोलत उभे होते. त्यानंतर वैभव मालोदे आणि 3 मित्रांनी कल्पेशला लाथाबुक्क्यांनी, ठोशांनी जोरदार मारहाण केल्याने कल्पेश जमिनीवर कोसळल्याचं CCTVमध्ये कैद झाले. या प्रकरणी वैभव मालोदे, प्रेम तीनगोटे, वैभव गिरी, सौरभ भोळे यांना क्रांतीचौक पोलिसांनी अटक केली आहे.
परवा रात्री कल्पेश रुपेकर, वय 24 वर्षे, या तरुणास त्याच्या चार मित्रांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यामध्ये तो जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. यामध्ये त्याच्या मोठ्या भावाने फिर्याद दिली. क्रांती चौक पोलीस स्टेशनला त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. चारही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. CCTV footage पोलिसांकडे आहे. आज त्यांना आम्ही कोर्टात हजर करणार आहोत आणि यामध्ये तपास व्यवस्थित चालू आहे.
काही जुना वाद होता का?
त्या वादाच्या अनुषंगाने आज आम्ही त्यांची PC घेऊन, पोलीस कस्टडी घेऊन त्यामध्ये त्यांची चौकशी करीत आहोत.
हे नेमकं कारण कळवलं कशामुळे?
नाही, अद्यापपर्यंत ते कारण माहिती नाही, परंतु आज PC मध्ये आम्हाला PC भेटेल, त्या PC मध्ये आम्ही त्यांची सविस्तर चौकशी करू.